रोहिदासने फोन केलेला, त्याचा मोबाईल ना चोरी झालाय, नेमका बघितला पण नाही, तर आपण सांगू पण नाही शकत की नेमकं त्यांनीच घेतलं. हे बघा इतके तरी झालेत मासे. हे आता आहे ना हे मी पकडले, ते पहिले ना हे रोहिदासने पकडलेत. उरकत नाही दोघी जणी लाचाला. आता आहे ना नदीवरती आलोय, एकदम भारी जागेत आलोय. मागच्या वेळेस सुद्धा ना इथं आलतो तर मासे तर भेटलेले, पण त्यावेळेस ना जास्त पाणी होतं, तर तरी सुद्धा ना मासे भेटलेले. त्याच्यामुळे ना आता परत एकदा आलोय आणि आता आहे ना नदीचं पाणी कमी झालंय. हे बघा पहिलं तर आहे ना टूब घेतो आम्ही फुगून, त्याच्यानंतर आहे ना लगेचच पाणीमध्ये उतरायचंय. आणि मागच्या वेळेस आहे ना रेसिपी काही बनवली नव्हती नदीवरती, इथं आजच्याला आणलंय सायमन, बनवू मासा भेटला ना तर बनवू नदीवरतीच. हे बघा इकडे पिंकी, हे बघा इथं जे ना टूब घ्यायची फुगून आणि थोड्या वेळाने ना पिंकी जाणी तर सावलीला, वरती चांगली सावली आहे, मोठं झाड आहे, बोरीचं झाड आहे.
आता तिथंच बसायला लागणार आहे वरती, तिथं सावलीला.
हा पहिले तर टूब घेतोय फुगून आणि आजच्याला ना पंप राहायला विसरून, तर आता ना तोंडानेच फुगवायला लागणार आहे ही टूब. आणि आजच्याला सुद्धा ना उशारानेच आलोय, तर बघू मासे भेटतात का नाही. आणि आताच्या वेळेस ना जास्त जरा पाणी कमी झालंय, मागच्या वेळेस ना बरंचसं पाणी होतं, तर आता ना कमी तर झाले पाणी. तर बघू आता मासे भेटतात का. टूब तर घेतोय फुगून, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतोय. आता आहे ना तिथून दुसऱ्या बाजूला आलोय, कारण तर आहे ना रोहिदासने फोन केलेला, त्याचा मोबाईल आहे ना चोरी झालाय, तर त्याच्या का आलोय, पण एवढ्या जागेमध्ये आहे ना दिसत नाही तो. आता आहे ना वरच्या बाजूला जाऊन बघतोय, पुलाच्या वरच्या बाजूला रिंग तर वाजते पण मोबाईल आहे ना उचलत नाही. त्याने ना दुसऱ्यांच्या मोबाईलवर आहे ना फोन केलेला, तर आता जातोय वरच्या बाजूला. बघा रोहिदास भेटलाय आता, आणि त्याने ना इतकी जाळे लावलेली, ते जाळे ना काढच तोपर्यंत आहे ना त्याचा मोबाईलच आहे ना पळवलाय. तर आता बघा तो काय बोलतोय, कसं काय घेतलं मोबाईल?
काही बाहेर कपडे काढून ठेवले होते आणि पाण्यामध्ये जाळे काढत होतो मी, तेव्हा घेऊन गेला कोणतरी.
हा तुला दिसलेलं ना दोन ते जण त्या साईडला आलेले ना वाटतं.
तिघ जण होते तिथे, दारू पेत होते, पण काय माहिती त्यांनीच घेतलाय तर नाही सांगू शकत.
हा तसं सांगू पण शकत नाही आपण नेमकं कोणी घेतलं. तिथं लोक तर आलते, पण आता आपण नेमकं बघितलं पण नाही, तर आपण सांगू पण नाही शकत की नेमकं त्यांनीच घेतलं म्हणून. पण पळवलंय तर खरा मोबाईल त्याचा चोरी झालाय.
100 रुपये पण होते, ते पण घेतले, पैसे पण होते.
हा त्याच्यामध्ये पैसे पण होते 100 रुपये आणि मोबाईल पण, तर ते घेतलं. आणि आता तो मोबाईल सुद्धा आहे ना जवळजवळ 30,000चा होता, 30,000चा मोबाईल तो सुद्धा आहे ना हप्त्यावरच घेतलेला. त्याचं ना आता किती किती महिने झाले असेल हप्ते फिटून?
ते आता हप्ते फिटून 2-4 महिने असे झाले असेल.
हा हप्ते फिटून आहे ना 5-6 एखाद्या वेळेस महिने झाले असते.
हा.
5-6 महिने झाले आणि त्याचा आता <laughs> मोबाईलच पाळवलाय. तर आता आहे ना तो निघाला आता घरी. हे बघा, ही जाळी त्याने लावलेली. तर मासे सुद्धा त्याने पकडले तिथं चिलापी आहे. आणि आजच्याला रेसिपीला सुद्धा सामान आणलेलं, पण रेसिपी आहे ना आजच्याला तुम्हाला बघायला भेटणार नाही, कारण तर रोहिदास पण टेन्शनमध्ये. तर आता आहे ना परत एकदा त्याला आहे ना तो पोलिसांका गेलता इंदोरीमध्ये, तर ते बोलले की मोबाईल तर भेटन तुझा, फक्त आहे ना कागदपत्र ना त्याला घेऊन बोलवलं. तर आता तो चाललाय घरी आणि कागदपत्र आणि आई आणि रोहिदास जाते ना आता परत एकदा. बघू आता मी इथं एवढ्या जागेमध्ये ना जाळी लावतोय आणि बघू त्याला किती कसे काय मासे भेटतात. आणि तरी सुद्धा ना रोहिदासला तर भेटले. तर भेटू आता थोड्या वेळाने परत एकदा. आणि काय कसं होतंय ना मोबाईलचं ते तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये ना तुम्हाला बघायला भेटणार आहे. संध्याकाळी बघू जमलं तर. इथं आहे ना पिंकी आता आहे ना टूब घालायला लागले फुगून. झाले ना पिंकी आता?
हा झाली ना, बस ना.
झाले, बस करा आता. आणि तुम्हाला ना मासे दाखवतोय, रोहिदासने ना पकडून ठेवल्यात. हे बघा इथं इथं पाण्यामध्ये चिलापी आहे मोठी मोठी. तर हे सगळे ना रोहिदासला भेटल्यात चिलापी, रोहिदासने पकडल्यात. मोठी जाळी लावलेली तर त्याला आहे ना मोठी मोठी चिलापी भेटली. तर भेटू आता थोड्या वेळाने. मी सुद्धा आहे ना इथंच समोरच जाळी लावतोय आणि मला जे काही मासे भेटतील ते आणि हे मासे हे घेऊन आहे ना मार्केटला जायचं आहे या साईडनी. हे बघा शांत पाणी आता, चांगलं वारं पण नाही जास्त. इथं जेवढ्या जागेमध्ये ना जाळी लावतोय आता.
आता चालल्यात जाळी टाकायला ते.
त्या साईडला आहे ना सकाळ सकाळ गेलतो दुसऱ्या बाजूला, पण ज्या वेळेस आहे ना टूप फुगवायला लावलं आणि नेमका आहे ना रोहिदासचा फोन आलेला की असं झालं मोबाईलचं, तर आलो निघून या साईडला. आता गेलाय रोहिदास,
इथंच आता जाळी लावत्यात. आता मी पण इथंच बसले सावलीला, पाण्याच्या शेजारीच बसले. आणि इथं मासे पण ठेवल्यात रोहिदासनी. मासे बघा उडे मारत्यात ते इथंच जाळे सोडल्यात ना, गोल सोडलंय जाळं, तर त्यात आतमध्ये मासे तेव्हा का <laughs> तिथं जवळच उडतंय बघा, किती भारी. हे बघा किती मजा येते बघा बघायला पण. जाळी झाल्यात आता काढून, आता आल्यात. सापडले मासे,
सापडलं थोडे.
थोडे सापडल्यात मासे.
आता आहे ना पाण्यातनं बाहेर पण निघून आलोय. हे बघा पिंकीने ना हवा सोडली, आता टुपाची आहे ना घडे मारून घेते. तर आता ना मार्केटला जायचंय आणि या साईडने जायचंय मार्केटला. शालूला बोलवलंय ना पिंकी?
हा, शालूला बोलावलाय पाठी घेऊन.
हा, शालू आहे ना मार्केटलाच येणार आहे आजच्याला. सगळं सामान घेऊन, वजन काटा पाटी सगळं सामान घेऊन येणार आहे मार्केटलाच. हे पिंकी होती का नाही घडी?
हवा घालवते त्याची,
त्याचा ना बारीक वाल आहे ना, त्याच्यातून पटापट हवा जात नाही.
हवाच नाही जात, लई बारीक वाला आहे त्याचा.
हा, उशीर लागतोय.
ती दुसरी आहे ना तो त्याची लगेच हवा जाते.
हा, दुसऱ्या टुपाला ना मोठा आहे ना ट्रॅक्टरचा वाल आहे ना बसून घेतलेला आहे. तर हा बारीक आहे वाल याचा.
हे बघा ना वाल किती बारीक आहे त्याचा.
आता आहे ना मासे घ्यायच्यात काढून. बघा पिंकी गेली, दोन गांजू आहेत. एका गांजामध्ये ना रोहिदासने पकडलेले आहेत आणि एका ह्याच्यात आहे ना मी पकडलेले मागाशी. हे बघा इतके तरी झालेत मासे. हे आता आहे ना हे मी पकडलेत, हे पहिले ना हे रोहिदासने पकडलेत. मोठी मोठी चिलापी सापडले आजच्याला. आणि हे बघा हे आता मी पकडलेत.
त्यात सुद्धा आहे ना मग चिलपे.
हा, याच्यामध्ये सुद्धा आहे ना मोठी मोठी चिलापी आणि दोन तीन आहे ना खवले मासे आहेत. तर आता आहे ना निघाले आम्ही मार्केटला. हे बघा इतके झालेत मासे आणि हे सुद्धा आहे ना इतकं अजून त्याच्यामध्ये भरून घ्यायचंय, कारण तर आहे ना एक तिकडे गाडी लावले फुल पिशवी आहे. इतके पिशव्या झाल्यात आता दोन्ही साईडला. आणि ह्या गाडीवरती आहे ना पिशव्या ना बरोबर काय लावता येत नाही, बांधल्या दोन्ही साईडला. दुसरी गाडी ना तो रोहिदास घेऊन गेलाय. बसते का पिंके तुला?
आता तसंच बसायला लागणार आहे.
चला भेटू आता आहे ना मार्केटलाच. पिशव्या लावून घेतल्या दोन्ही बाजूला. आता आहे ना मार्केटला पण आलोय, जाळी घेते काढून, कारण तर आहे ना वरती ठेवून आणलेली जागा नव्हता होत पिशवीमध्ये. तर इतक्या चिलापी आहेत आणि ते घेऊन आहे ना आता पिंकी चालली खाली. हे बघा तुम्हाला दाखवतो आता तिकडे पण खाली पण. आणि गिऱ्हाईक तर भरपूर आहे मार्केटला. बघा गिऱ्हाईक इतकं गिऱ्हाईक आहे ना, भरपूर गिऱ्हाईक आहे आजच्याला मार्केटला. हे बघा इथं सुद्धा आहे ना एकदम भारीतले मासे आहेत. त्याच्यानंतर इकडं चिलापी आमच्या.
200.
अर्धा किलो.
बघा शालू आजच्या आलते मार्केटला घरनं सगळं सामान आणलेलं, पाटी आणि वजन काटा हे सगळं ना शालूने आणले. आणि आम्ही या साईडने नदीवर नाही ना या साईडला आलोय मार्केटलाच. बघा वजन करून ठेवलं बघा गिरायकांनी. चिलापी मोठे मोठे आमच्या काचाला रोहिदासला भेटलेले आणि मला सुद्धा आहे ना भेटलेले नंतर. त्या साईडला सुद्धा ना मासे आहेत. बघा या दोन होत्या ना त्या 1.5 किलो भरल्यात आणि ही एकच आहे ना ते अर्धा किलोचे आहे. शालू साफ करते ना ते अर्धा किलो आहे. बऱ्याच दिवसानंतर आहे ना आजच्याला चिलापी मोठी भेटलेली. बघा गिरायक आहे ना नुसतं वजन करून घेतात, कारण तर आणि कापायला दोघी जण आहेत, त्यांना उरकत नाही आता. बघा एक आहे ना इथं समोर चिलापी आहे ना खावले काढून दिल्या शालूने, ते कापायचे अजून बाकी आहे. एक बघा कापून घेतले चिलापी, अर्धा किलो जी भरलेली पहिलेच ते कापून घेतले आता. आणि आता दुसऱ्या दोन बाकी आहेत, 1 किलो 1.5 किलो भरलेले ना दुसऱ्या दोन, त्या आता कापायच्या बाकी आहेत अजून. परत या साईडला सुद्धा ना खावले काढून घेतले शालू अजून. आणि अजून सुद्धा ना गिरायकांना पाहिजे. तिकडे ना थोडे बारीक साईजचे, आम्हाला आजच्याला ना एकदम मोठ्या साईजची भेटले चिलापी. परत एकदा वजन केलं बघा अर्धा किलो भरल्यात, लहान साईज आहे बारीक. या साईडला आहे ना लाल परणे आले आणि ते सुद्धा आहे ना अजून सुद्धा जिवंत आहेत बघा ते. बघा आता आहे ना उरकतच नाही, कारण तर आहे ना सगळे चिलापी आता संपणार आहे, कारण तर आहे ना बऱ्याच घेतल्यात लोकांनी आणि सगळ्यांना कापून पण दिल्यात आणि तरी सुद्धा बघा वजन करायला अजून गिरायक थांबलं. बघा समोर बघा गिरायक ते उरकत नाही दोघी जणी लाचाला. बघा परत एकदा ना वजनामध्ये बघा किती चिलापे आहेत. 2 किलो घेतल्यात बघा परत एकदा चिलाप्या. आणि त्या साईडला आहे ना खावले काढायच्या बाकी आहेत अजून, अजून गिरायक आहे ना थांबलं. बघा परत एकदा कानूस घेतलं तर आता वजन करायला दाखवतो तुम्हाला थोड्या वेळाने है ना.
भेटता लगेच रिंग वाजला म्हणलं ना.
आता आहे ना संध्याकाळच्या 6 वाजल्यात, तर तरी सुद्धा बघा गिराईक इथे. आणि आता तर आमचे मासे संपलेत पूर्ण. तर आता ना घरी निघालो आम्ही आणि पिंकी आणि शालू आहे ना रिक्षाला येणार आहे आणि मी जातो आता टू व्हीलरवरती, कारण तर आहे ना जाळ्याचं बरंचसं वजन पण आहे. आणि चला आता घरीच भेटू आणि घरी आता जाऊन आहे ना तुम्हाला सांगतो काय कसं झालं ते मोबाईलचं. तर रोहिदास आणि आई तर गेलते पोलीस स्टेशनला. आता बघू विचारू घरी जाऊन तुम्हाला सांगतो आता जे काय असेल घरी जाऊन. आता ना घरी पण येऊन पोहोचलोय. हे बघा पिंकी पण आली, शालू पण आले. चला आता घरामध्ये. काय झालं, गेलते ना तुम्ही?
हा, गेलो होतो आम्ही पोलीस स्टेशनला, तर तिथं आपल्या जवळ काहीच नाही ना त्याचा पुरावा.
मग पावतीच नाही ना त्याची?
हा, पावती ते पोलीस म्हणले पावती किंवा ते काय बॉक्स असेल तो आणा, त्याच्यावर भेटल, नाही तर नाही भेटणार.
हा,
ते लहान पोरांनी फेकलं कुठं, आता काय एवढं काय माहिती,
तर आमच्या काय ना ते काय राहतच नाही जास्त करून तर मेन म्हणजे.
काय पुरावाच नाही आपल्या जवळ.
हा ना, ते पोरं पण असतात खेळायला आणि ते बॉक्स आणला ना मोबाईलचा, तर ते पोरं आहे ना खेळायला घेतात आणि त्याच्यामध्ये सगळं सामान होतं, पावते होते, सगळं सामान होतं त्याच्यामध्येच. ते डायरेक्ट आहे ना पोरांनी बॉक्सच घेतला खेळायला, तर काय ते भेटलं नाही. आणि पोलीस स्टेशनला तर मेन म्हणजे पुरावाच लागतोय ना. पिंकी आले आणि पिंकी सुद्धा बघा शोधायला लागली त्याच्यामध्ये, कारण तर हे सगळे ना काय नाही काय आहे त्याच्यामध्ये, लाईट बिल कागद सगळे आहेत, तर याच्यामध्ये सापडलं तर सापडलं. तरी सुद्धा ना 2-3 वेळा झाल्या सापडायचं, पण नाही याच्यामध्ये पावती भेटत. बघ पिंकी आता भेटलं तर.
हा, मी बघते आता.
आता आहे ना सगळ्या साईडला आहे ना पूर्ण आहे ना सकाळी आहे ना 11ला गेलाय मोबाईल, तर तशापासून आहे ना सकाळपासून आहे ना शोधत्यात, ती पावती आहे ना भेटतच नाही अजिबातच.
तिकडे पण जाऊ सांग तिकडे.
तरी सुद्धा आहे ना तो मोबाईल गेल्या गेल्या आहे ना रोहिदास गेलता पोलीस स्टेशनला, इंदुरीला गेलाय मोबाईल, तर इंदुरीच्या साईडला सुद्धा गेलता तिथं, तर पोलीस स्टेशनला गेलेला तो, तर तिथं सुद्धा पावतीच त्यांनी सुद्धा मागितलेली. आणि या साईडला आमच्या जवळचं हे लागतंय नवला कुंभऱ्याचं, तर त्या साईडला सुद्धा ना गेलेले. आता पावती तर नाहीच भेटले, तरी सुद्धा आई आणि रोहिदास गेलता त्या साईडला, पण काय कारण तर त्यांना काय नाही काय पुरावा तर लागतोयच. तर निघून आले परत घरी आणि आता सुद्धा ना काय शोधतात ते पावतेच, पण काय भेटत नाही. पूर्ण ना अख्खा दिवस गेला आजचा, पण नाहीच भेटत ते. तर आता ना असं तर वाटतंय की मोबाईल आहे ना नाहीच भेटणार, तरी सुद्धा ना आता सुद्धा रात झाली आणि आता ना 7:45 झालं आणि आता रोहिदास गेलाय परत एकदा नदीवरती. तर तो बघतोय आता त्या साईडला बोललाय की भेटलं तर भेटला, अचानक ते एखाद्या साईडला असलं तर असला, पण तो मोबाईल आहे ना डायरेक्ट पळवलायच, खिशात नाही ना कपड्यातनं काढून घेतलाय तो मोबाईल. पैसे सुद्धा होते त्याच्यामध्ये ना, 100 रुपये होते ते पैसे आणि मोबाईल घेतले. तर गेले तो तरी सुद्धा त्या साईडला. आता बघू, इतका मोठा इतका महागाचा मोबाईल घेतलाय, त्याच्यामुळे ना तो गेलाय. बघू आता भेटला तर. आणि मोबाईल तर आहे ना भेटणार नाहीच असं तर वाटतंयच. तर बघू आता तुम्हाला दुसऱ्या वेळी. आजच्याला आहे ना काय जमलं नाही, कारण तर आहे ना सगळं सामान सुद्धा घेतलेलं आम्ही नदीवरती स्वयंपाक बनवायचं, पण काय नेमका जे ना आम्ही पाण्यामध्ये उतरायच्या वेळेस आहे ना रोहिदासने फोन केला तो पण दुसऱ्यांच्या मोबाईलवर ना, तर गेलेलो त्या साईडला. तर चला इथून पुढे ना तुम्हाला जास्त काय दाखवायला जमायचं नाही. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.